बघितल्यावर कळत. त्याचं कारण सांगतो. संतोष देशमुखांची हत्या झाली, किती आरोपी धरले तो? शंभर दीडशे पेक्षा जास्त सह आरोपी होते. आरोपीला सांभाळणार आरोपी होत नाही का? आरोपीला लपून ठेवणारा आरोपी होत नाही का? तो का लपून ठेवला म्हणून? हे जर बंद केले असते ना शंभर दीडशे जण, तर राज्यात इथून पुढे आरोपीला कोणी सांभाळणार? आता इथून पुढे लोक आरोपीला सांभाळून ठेवते घरात आणि सांगणार बी नाहीत आमच्या इथे लपून ठेवलाय म्हणून. जसे ते वागले ना आरोपी बरोबर त्या टोळीतले, तसेच इथून पुढे मराठी सुद्धा वागणार, हिंदू सुद्धा वागणार, सगळ्या जाती धर्मात लोक सुद्धा वागणार. ते बी आता आपण आपले आरोपी लपून ठेवणार घरात. हे सत्य आहे. तू लोकांचे आरोपी सोडून देतो, तो हे पाहुणे सोडून देतो आणि इकडं हे वसुली करीत नाही, भरून देत. याचं काय करणार? आमच्या किशी मागे घेईन म्हणलं होतं ते, एक मागं नाही घेतली. गॅजेट लावून म्हणलं नाही लावले. सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करीन म्हणले नाही केली. मराठा आणि कुणबी एक हे अध्यादेशकालीन नाही काढला. शिंदे समितीला आता मुदतवाढ दिली, शिंदे समिती कामच करत नाही. अधिकारी तालुक्या तालुक्यातले, जिल्ह्यात जिल्ह्यातले महसूलचे अधिकारी नोंदी शोधत नाहीत. आमचे सर्टिफिकेट दिले जात नाहीत कुणबीचे, व्हॅलिडिटी दिल्या जात नाही, जाणून बुजून जातीवादी अधिकारी हे करते. मग आमच्या पुढं पर्याय काय राहतो माहिती आहे का? पुन्हा शक्ती मराठ्यांनी प्रचंड उठाव करून दाखवायची आणि चॅलेंज म्हणून हिमालयासारखं पहाडासारखं पुन्हा सरकारच्या पुढे उभं राहायचं. लोळविणार पायाखाली. जर सरकारला लोळविलं नाही ना तर जात मराठ्याची सांगणार नाही, त्यांना ठेवा तुम्ही. लोळविन यांना पायाखाली, हा सोडणार नाही. इथं फडणवीस साहेब कोणाच्या नादी लागायचं माहिती आहे का? जे मॅनेज होतं, जे फुटत, तुम्ही उठ म्हणले उठत, बस म्हणले बसत. ही खानदानी अस्सल मराठ्याच्या अवलाद आहे. हा फुटत नसतील, मॅनेज होत नसतील, खाली बसत नसतील, खालीच बसविणार तुम्हाला मराठ्याला जर दिला नाही. माझ्या नादी नाही लागायचं. पुन्हा सांगतो, सरकारला पण, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना, मुख्यमंत्री फडणवीसांना सुद्धा सांगतो, माझ्या नादी नाही लागायचं तुम्ही. हा माझ्या समाजाची दगा फटकान बेमानी जर केली, मी तुमच्या आनंदावर विरजनात टाकणार. सत्ताच मराठ्यांनी दिली, ध्यानात ठेवायचं. मराठ्यांशिवाय सत्ताच येऊ शकत नाही. हेच मराठी तुम्हाला पायाखाली टाकणार पुन्हा सत्ता असली तरी. सत्ता आणि फेत्ता नाही मुजित आम्ही असे किती काय असले येतात आणि जात्यात. मराठ्या पुढं सत्ता चॅलेंज नाही, मराठा सगळ्यांना चॅलेंज. तुम्ही ध्यानात ठेवा शब्द यो, तुम्ही जर आरक्षण नाही दिलं तर मला पळता भुई कमी नाही केली तिथून पुढं तुम्ही माझ्या नादी नाही लागायचं. मला आरक्षण पाहिजे. हा सगळ्या भाजपातल्या मराठ्यांना, आमदाराला आणि मंत्र्याला सांगतो, हा एक गोष्ट खरी, फडणवीसांना म्हणा आमच्या आम्हाला वस्तू देऊन टाका, सगळ्या ठरलेल्या मागण्या, नऊ मागण्या आहेत आमच्या, त्या सगळ्या देऊन टाका. प्र शब्द तोंडातून काढीत नाही फडणवीस साहेबाबद्दल. हे आमदार आणि मंत्र्यांना विशेष करून या सगळ्या चॅनलच्या बांधवाच्या माध्यमातून सांगतो, जेवढे भाजपाचे आमदार आणि मंत्री आहेत सरकारमधले जेवढे त्यांच्या युतीचे आमदार आणि मंत्री आहेत सगळ्यांना सांगतो, एक शब्द सुद्धा फडणवीसांना बोलत नाही. आमच्या मागण्याची अंमलबजावणी करा, माझ्या लेकरा बाळाचं मराठ्याचे कल्याण करा, एक शब्द बोलत नाही. पण जर दिलं नाही तर मला जातीपेक्षा मोठं कोणी नाही आणि माझ्या जातीला बी स्वतःच्या लेकरापेक्षा आणि जातीपेक्षा मोठं कोणी नाही. सरकार फिरकार मोठं, सरकारला सुद्धा तुडीणार मराठी पायाखाली. हे चॅलेंज सांगतो. आणि माया नादी पुन्हा पुन्हा सांगतो, लागू नका. आमच्या मागण्याची अंमलबजावणी गोडीत करा. तुम्ही बिचाऱ्या धनगर बांधवांना फसवलं गोड बोलून, Manoj Jarange फसू शकत नाही. बिचारे गप्प बसले ती, हा, पण मी गप्प बसणारातला नाही. जातीला उंचीवरच नेऊन दाखवणार मी. असा जातवाने एखाद्या जिरवीन म्हणलं ना, जिरवीतच असतो. आपला कचकाला अवघड आहे. ज्याच्या कोणी नादी लागत नाही त्याच्या मी नादी लागत असतो. लोक म्हणतात त्याच्या कोणी नादी लागत नाही. मी एकदा नादी लागलो की मी जिरिलीच. आणि मी इथून मागं सिद्ध केले, पुढं सिद्ध करायचं असलं तुम्ही फक्त आरक्षण देऊ नका, तुम्हाला कळन सरकार मोठा का मराठा मोठा. चलो धन्यवाद.